नमस्कार, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचे नैवेद्य म्हणलं तर मोदक. आता मी इथं कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस बंदच आहे. इथं मी 2 चम्मच पाणी टाकून घेतलेलं आहे कढईत. आता इथं मी 1 लिटर दूध टाकणार आहे. कधीही तुम्ही दूध गरम करतो ना तेव्हा रोजचंही दूध गरम करता पातेल्यात टाकून 2-3 चम्मच बुडाला पाणी टाकायचं तळाला, नंतर दूध टाकायचं आणि मग गॅस चालू केलं तर जास्त पातेल्याला चिटकत नाही दूध. आता इथं दूध टाकून घेतले मी 1 लिटर. आपणाला 1.5 लिटरचे खवा बनवायचा आहे. नंतर मी सकाळचं दूध आहे अर्धा लिटर थोडंसं आटवून ठेवलेलं ते टाकणार आहे. हे आटत आल्याच्या नंतर आता आपणाला हे दूध असंच हलवत राहायचं आहे. ह्याच्यावर जी साय आलेली आहे ना ते मोडत राहायचं आहे आपणाला आणि कमी जास्त करून आपणाला दूध हे आटवून घ्यायचं आहे, वरी जायला नको आहे. अर्ध दूध आटलेलं आहे इथं. आपल्या आवडीप्रमाणे साखर टाकू शकता तुम्ही. मी इथं 5 चम्मच साखर टाकलेली आहे. तुम्ही गोड जर आवडत असलं तर आणखी एवढीच वाढवू शकता. आता हे सारी साखर आपण एक वेळेस हलवून घेऊया. हे कडेला चिटकते साय तेही आपणाला असंच काढत राहायचे आहे. आता हे आणखी थोडंसं कमी झालेलं आहे दूध. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता. इथं मी काजूचे तुकडे करून घेतले, थोडे बारीक चाकून कापून घेतले तर तेही टाकून घेतलेत मी. आणि इथं 5-7 बदामाचे तुकडे केल्यात आणि 10-12 मनुके टाकलेत. हे ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. हे मिल्क पावडरची पुडी आहे. जास्त मिल्क पावडर टाकणार नाही म्हणून मी इथं 2 पुड्या टाकल्या. आता 20-20 ग्रामच्या पुड्या आहेत हे दूध पावडरच्या. आणि हे व्यवस्थितशीर मिक्स करून घेऊया. ह्याच्या गुटुळ्या व्हायला नको आहे, त्याच्यामुळं ह्याला पहिले मिक्स करून घेऊया. आणि मी इथं खोबरं जी वरलं काळे राहते ना पाट ते काढून घेतलेलं आहे आणि त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे आपलं हाफ वाटी एवढं नारळचंच आहे ना, सुकं नारळ, त्याचं पावडर बनवून घेतले. आणि ह्याच्या आधी मी हे जी पहिलं मी दूध टाकायचं म्हणले होते ना तेही टाकून घेतलेलं आहे. आता हे मगज बीज आहे, मी आटवून ठेवले होते दूध, तेही टाकले अर्धा लिटर. आपला 1.5 लिटरचा खवा एवढा बनलेला आहे. 1 चम्मच इथं तूप टाकून घेत आहे. जास्त तूप टाकायचं नाही आपणाला, क्योंकि दुधाच्या साईलाही तूप असते, त्याच्यामुळं ह्याच्यात तुपाचं प्रमाण पहिलंच आहे. हे बुडाला चिटकुनी म्हणून तूप टाकलेलं आहे. आणि गॅस बंद झाल्याच्या नंतर इथं इलायची पावडर आणि जायफळ पावडर अर्धा चमच टाकून घेतले. तूप टाकल्याच्या नंतर मी 5 मिनिट हलवले, नंतर गॅस बंद केले. नंतर मी इलायची पावडर टाकली. हे थंड झालेलं आहे. आता इथं मी इथं पिस्त्याचे काप करून टाकले तर आणि साशाला तूप लावून घेत आहे.
साशेला तूप लावायचं म्हणजे पटमन आपला मोदक साईडला होतोय. आपण काढला की हातावर टाकल्या टाकल्या निघून जातो. दाबून दाबून आपणाला हे आता खवा असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे कळ्या चांगल्या येतात. हे खूप सोपं आहे. हे फक्त आपल्याला दूध आटवायचीच मेहनत आहे, मोदक करायची काहीच मेहनत नाही. बाहेर आलेलं साईडला काढून घ्यायचं असं बोटाने आणि खालूनही थोडंसं असं बराबर करून घ्यायचं आपल्या बोटाने व्यवस्थितशीर. झाला आपला मोदक तयार आहे. काढायचंही सोपं असते, ह्याचं काय नाही. हे बघा आपले मोदक बनवून तयार आहेत. ह्याचे 1.5 लिटरचे मी इथं 15 मोदक बनल्यात. असे असेच सारे मोदक मी बनवून घेते. तोडून बघितलं तर बघा एवढे सॉफ्ट आणि एवढे छान मोदक बनल्यात, जास्त गोडही नाही. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ ती.